हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाओ, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवातसुद्धा करते. तर रात्री नाव चेंज केलं आहे, पण तिथे आलं होतं लिहून की 14 दिवसांनी म्हणजे ते हे होणार, चेंज होणार. तर हे मला पण माहीत नव्हतं, नाहीतर मग मी लवकरच केलं असतं. तर बघू आता कधी होईल नाव चेंज. मी इकडनं केलं आहे, पण आता आपल्या इथे कधी दिसेल ते काही मला नीट सांगता येणार नाही. तर ठीक आहे, आज अद्वैतचं आणि आरूचं बोरन्हान करणार आहे, घरच्या घरीच करणार आहे, पण जे काय करेल छानसं ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हां काय, हां जय बाप्पा करायचा राहिला आहे तो सांगतोय. आज जय बाप्पा करायचा राहिला आहे. आज गुरुवार आहे आणि खूप उशीर झाला खरं तर. आता वाजलेत पण बघा किती, 12:30 होत आलेत. आरूला आणायला जायला निघायचं आहे म्हटलं ब्लॉगला सुरुवात करावी आणि निघावं. कपडे धुवून झालेत, वाळत घालायची बाकी आहेत. रोज सगळं आवरतं 10:30 11पर्यंत. हां, पण आज खूपच उशीर झाला. तर चला, ताई आल्या होत्या, मग आम्ही बोलत बसलो आणि मग वेळ कसा गेला समजलंच नाही. <laughs> हां, जय बाप्पा, जय. हाय करा, हाय, फ्लँकीस दे. आणि आदुडी इथं खेळत होती, सगळी खेळणी वगैरे तशीच ठेवली आहेत, हो ना. तर चला आता उशीर होईल, पटकनी निघते आणि मग बोरणांच्या वेळेस मग तुमच्यासोबत शेअर करेल जे काय कसं करणार आहे काय. संध्याकाळी उडीदवडे करावेत असं म्हटलं, डाळ भिजत घातली आहे, बघू काय काय. फोन केला का कोणाला? हॅलो. चला तर आता रांगोळी काढली मी आणि अशी काढली. हां, आरूचं पतंग. डेकोरेशन पण केलंय थोडंफार आणि फ्रंट कॅमेऱ्यामुळे कदाचित तुम्हाला उलटं दिसत असेल बोरन्हान लिहिलेलं.
आणि मम्मी, मला हे लावलं.
काय आरू?
मला हे खूप आवडतं. ते दिलंय.
चला, अद्वैत झोपलाय, आता पटापट आवरून घेते आणि मग
आता बोलू.
खूप पैसे टाका.
हां, आणि बलून वगैरे पण फुगवायचेत अजून. पतंग बनवलंय ते नंतर दाखवते, आता पहिली आवरते पटपट. तर घरच्या घरी शॉर्ट आणि स्वीट इथे डेकोरेशन केलेलं आहे. कसं वाटतं हे मला कमेंट करून नक्की सांगा, कारण की बोरन्हानला मी कधीच डेकोरेशन केलं नव्हतं. हे पहिलं वर्ष आहे की मी डेकोरेशन केलं, नाही तर आम्ही खाली हळदी कुंकू करतानाच त्याचं बोरन्हान करत असतो. तर डेकोरेशन कसं वाटतंय ते मला नक्की सांगा. हे पतंग वगैरे सगळं मी हाताने बनवले आणि हे तोरण आधीच होतं माझ्याकडे. तर ठीक आहे, चला आता पटकन साडी घालून घेते. 7 वाजलेत, उशीर झालाय खरं तर. आता पटापट आवरतो आणि मग भेटते.
धर बाळा.
काकी काकी
अद्वैत
काही खरं नाही आधी.
अद्वैत
काकी काकी काकी
धर बाळा, आरू धर, आरू धर.
पडला बोलून खाली परत.
तुझी तांदूळ नाही घेतली ना तुझी?
काकी
अगं बाई विसरली वाटतं.
देते देते.
तांदूळ दे मम्मी.
चल खाली बसा. चॉकलेट घ्यायची ना?
धर बाळा, आरू धर.
चॉकलेट आहे दादू, तुझ्या वाणीच नाही देऊ चॉकलेट.
अरे घे.
धर आदू, आदू धर.
दादू
बस इथं, इथं बस.
आदू निघाला.
धर तुझं. हलू नको बाळा, ते वाकडं जात मग.
इथं बसायचं. काय करतो जय बाप्पा करायचं आपल्याला. हो काकू काय करतात ते?
दादू काय मारायचं नाही काय? हात लवकर.
हे बघ काय, हे बघ.
घेऊन गेला, गेला सकाळी गेला.
मुलगी
हो शांत.
मग माझं
मुलगी मुलगा का दिसतो?
हे बघ काय करायचं आपल्याला, बघ काय करायचं.
मुलगीच आहे ती, पण मुलगी का दिसते?
जय बाप्पा करायचं. हा
तुझा दादा मग कोणाला?
मग झालं.
बरं दादा.
भैया दादा नाही, भैया दादा
हाय नाका कुकू लागलंय. काय?
हे बघ इकडं बघ.
तीन तीन लागले.
आदूला ओवाळ आधी बाई, लवकर लवकर. आदू हात लावा.
ए ए मम्मी नको. किती तीन तीन आले?
ते आले नाही का?
एक, दोन, तीन, तीन.
अरे वा, थांबा, झालंय.
अरे युट्यूब वर झाले व्हायरल होशील.
<laughs>
पाय नको धुवू बाळा. आरू.
ए, तुला कधी आली?
आता बोरन्हान वगैरे झाले आणि खूप जास्त उशीर झाला. खरं तर आता 10 वाजून गेले. ते उडीद वडे करणार म्हटलं होतं, तर उडीद वड्यांचं झालंय असं. पहिली गोष्ट की खूप वेळ जाईल जर वडे करत बसले तर, म्हणून मग मी एक आयडिया केली. सरळ आहे ना अशी भजी करायला घेतली आहे मी, कारण की उडीद वडे जर म्हटलं ना करत बसेल. आता आदूला खायला दिले, किचन वाट्यावर खूप पसारा पडलेला आहे, म्हणजे इकडं तिकडं चहा मागाशी उतू गेला, त्या लेडीज आलेल्या तर त्यांना चहा केलेला. आणि आता इथे सांबर उकळतंय आणि एवढं पीठ आहे. आता यांना आधी खायला देणार आणि मग मम्मी आणि मी मग बसणार आहे. तर चला आता हे पटापट पटापट तर नाही तळता येणार कारण की मग कच्चं राहील, पण करून घेते आता पटपट आणि आवरतो. मग खूप उशीर झाला कारण की आज 9 साडेनऊच्या आत जेवायची सवय आहे आणि 10 वाजून गेलेत. आणि त्यात ह्यांचा गुरुवार आहे, आज उपवास आहे. तर ठीक आहे चला. बोरन्हान कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा. खरं तर झालं काय, 6 ते 6:30च्या दरम्यान करायचं असं ठरलेलं, पण खूप उशीर झाला. अद्वैत उरकून पण देत नव्हता आणि त्यात सगळाच म्हणजे उशीर उशीरच होत गेला आणि मग खूपच जास्त उशीर झाला. 9 वाजता बोरन्हान झालं आणि मग हे करायला घेतले. समर्थ अभ्यास करतोय, आरू पण अभ्यास करतोय. हे अभ्यास घेतात त्यांचा आज समर्थाचा अभ्यास घ्यायला पण उशीरच झाला सगळा.
तर ठीक आहे, चालेल, चला. Bornhan कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा. छोटंसंच केलं आहे घरच्या घरी, जसं मला जमेल तसं मुलांना बघून. तर मग कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला आत्तापर्यंत लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. अजून काहीतरी सांगायचं होतं तुम्हाला मी. काय होतं कधी कधी ना असा खूप उशीर झाला आणि मग त्या गोंधळामध्ये बोलण्याच्या ओघामध्ये काही गोष्टी विसरून जाते. तर ठीक आहे, चला. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप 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 मनापासून धन्यवाद. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय.